तर कोल्हापुरात सकाळपासूनच पावसाची उघडझाप सुरू आहे. कोल्हापूरला पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा आहे. पंचगंगा नदी धोका पातळीच्या खाली आहे. राधानगरी धरणाच्या 5 दरवाजातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. इचलकरंजी, शिरोळ भागात पूरस्थिती कायम आहे. कोल्हापुरातील काही मार्ग अद्यापही बंदच आहेत. राधानगरी धरणाचे 7 पैकी 2 दरवाजे बंद आहेत. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात आला आहे. तर कोल्हापुरात पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढली आणि त्यानंतर पूरस्थिती निर्माण झाली. जिल्ह्यात पावसाचा जोर होता, मात्र धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं नसतानाही पंचगंगा नदीची पातळी झपाट्यानं वाढली. या पूरस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. प्रशासन, सरकार याकडे दुर्लक्ष करताय असे आरोप होऊ लागले. ओढे नाले भरलेले नव्हते, धरणातनं पाण्याचा विसर्ग झालेला नव्हता, मात्र तरी देखील पंचगंगा नदीच्या पाण्यात वाढ का झाली असे प्रश्न निर्माण झाले. पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी केलेली बातचीत पाहूयात.
कोल्हापूरसाठी पूर परिस्थिती ही नेहमीचीच ठरले. 2019 आणि 2021 नंतर पुन्हा 2024ला आज पूर आल्याचं चित्र पाहायला मिळालं. कोल्हापुरातल्या या पुरामागं जर पाहायचं झालं तर पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे ती झपाट्यानं वाढली यावर्षी. खरं तर धरणामधून पाण्याचा विसर्ग झालेला नव्हता, ओढे नालेसुद्धा भरलेले नव्हते, तरीसुद्धा पंचगंगा नदीचं पाणी पातळी का वाढली या पाठीमागं अनेक कारणं आहेत. यासाठी पर्यावरण तज्ज्ञ माझ्यासोबत आहेत उदय गायकवाड सर, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू काय नेमकी परिस्थिती आहे. काय सांगाल सर, काय नेमकी नदीची पाणी पातळी वाढण्याची कारणं आहेत?
तुम्ही आत्ता म्हटलं तसं ह्या वर्षीचा जो पूर आहे तो कुठल्याही धरणातनं विसर्ग नव्हता. म्हणजे सह्याद्रीमध्ये जी 5 धरणं आमची जी आहेत, 4 धरणं पंचगंगेवरची, त्या चारीपैकी एकाही धरणात विसर्ग नव्हता. गेल्या 2 दिवसापूर्वी राधानगरीचा विसर्ग सुरू झाला, बाकी कुठल्याही धरणात विसर्ग नव्हता. शेजारची जी 2 धरणं आहेत, एका बाजूला दूधगंगेचा आणि दुसऱ्या बाजूला वारणेचा आहे, त्यांचाही विसर्ग कालपासून सुरू झाला. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की कोयनेचा अजून विसर्ग नाही आहे. म्हणजे कृष्णेमध्ये जाणारं जे पंचगंगेचं पाणी आहे ते एकमेव पंचगंगेचंच पाणी प्रामुख्यानं होतं. असं असताना आणि धरणात विसर्ग नसताना केवळ धरणाच्या पुढच्या क्षेत्रामध्ये पडलेला जो पाऊस आहे तो त्या पावसामुळं आमची या खेपेला इशारा पातळी, धोका पातळी आणि त्याच्याही पुढे जाऊन आम्ही 47.8 पर्यंत जाऊन पोचलो. म्हणजे 43 ते 47.8 एवढा जो काही आमचा जो काही अतिरिक्त पूर झाला तो खुल्या क्षेत्रातला झाला.
नक्कीच वित्तहानी सुद्धा होणार नाही, पण सरकार अनेक प्रकल्प आणत आहे, त्याच्यामध्ये जागतिक बँक सुद्धा सहाय्य करते. काय नेमकी स्थिती आहे?
जागतिक बँक तुम्हाला अनुदान देत नाही आहे, जागतिक बँक गिफ्ट देत नाही आहे, जागतिक बँक कर्ज देणार आहे आणि हे कर्ज अल्टिमेटली राज्य शासन किंवा कोल्हापूरच्या महापालिकेनं जर प्रस्ताव केला तर महापालिकेला फेडावं लागणार आहे. माझं म्हणणं की हे कर्ज काढून असं सोंग करण्यापेक्षा काय आपण आपले इथले जे स्थानिक उपाय आहेत ते तरी आधी करा, नंतर जर त्याच्यातनं काही नाही जर झालं, त्याच्यापेक्षा काही वेगळं बदललं तर त्यावेळेला आपण ह्या जागतिक बँकेचा विचार करू. जागतिक बँकेची कर्ज घेऊन पाणी इथून दुष्काळी भागात नेतो, ह्या वल्गना अतिशय अशास्त्रीय आणि चुकीच्या आहेत, ह्या शक्य नाहीत. आणि दुसरी गोष्ट, साधी गोष्ट आहे, आत्ता तुम्ही जास्तीचं जे पाणी आहे ते उपसा करायचं, त्याच्यासाठी मोटारी बसवायच्या आणि ते कुठंतरी न्यायचं. जर हे 365 दिवसातलं 5च दिवस चालणाऱ्या मोटारी बसवायच्या असतील तर 360 ते दिवस त्या काय झाकून ठेवायच्या आहेत का? आणि अशा झाकून ठेवता येतात का? हा कधीतरी विचार करावा सुचवणाऱ्यांनी.
दरम्यान आपण बघतोय पंचगंगेच्या पातळीत वाढ होण्याची नेमकी कारणं काय किंवा धरणातनं विसर्ग होत नसतानाही पातळी का वाढते याबद्दल जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. कोल्हापुरातली ही आपण दृश्य बघतोय, धरणातनं विसर्ग होत नसतानाही पातळी का वाढते असा सवाल उपस्थित होतोय.